अवधूत चिंतन श्री Gurudev Datta.
अदृश्य रूपात दत्ताची वारी भिक्षा Kolhapur.
त्रिमूर्ती स्वरूप दत्त हे अमर आहेत. दत्त हे स्वइच्छाविहारी आहेत. दत्त कोठेही कुठल्याही रूपात भ्रमण करू शकतात असे म्हटले जाते.
श्री दत्त अवतरले भोजनासी आले पांचाळेश्वरी.
dattaguru दिवसभरात पांचाळेश्वर, Kolhapur, गिरनार अशा अनेक ठिकाणी भ्रमण करतात.
जय देव जय देव.
dattaguru आणि Kolhapur याचं एक अनोखं नातं आहे. आजही dattaguru बारा ते एक दरम्यान Kolhapur आतील श्री क्षेत्र दत्त भिक्षालिंग येथे भिक्षा मागण्यास येतात असे म्हटले जाते. आणि यामुळेच Kolhapur आतील रविवार पेठेतील दत्तभिक्षालिंग मंदिराला अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त झालं आहे.
अदृश्य रूपात दत्ताची वारी भिक्षा Kolhapur.
मंदिर गाभाऱ्यामध्ये पादुका व महादेवाची पिंड पाहावयास मिळते.
श्री दत्त अवतरले भोजनासी आले पांचाळेश्वरी.
पिंडीवर स्वयंभू तीन लिंग आहेत. ब्रह्मा, विष्णू, महेश आहेत असे सांगितले जाते.
जय देव जय देव.
मंदिरात एकविरा मातेचं मंदिर आहे. एकविरा मातेकडून दत्तांनी भिक्षा ग्रहण केली असे म्हटले जाते. अशी आख्यायिका आहे की मध्यान्ह काळात दत्त भिक्षा ग्रहण करून देवी एकविरेच्या सान्निध्यात विसाव्यासाठी येतात असे अनेक पौराणिक ग्रंथात संदर्भ आढळतात.